आज दुसरा दिवस आहे दिवस आहे नारंगी साहेबांनी अन्न आणि पाणी न घेतल्यामुळे त्यांना थोडासा विकणे जाणवत आहे असे करणे जाणवत आहे आणि शरीरात पाण्याचं आणि प्रमाण कमी झालेलं आहे त्यांचा नॉर्मल पेक्षा कमी झालेला आहे आणि शुगर लेवल काल शहाण्णव होती परंतु चोवीस घंटेच ती एकाहत्तर खाली जर गेली तर ते धोकादायक असते त्यामुळं त्यांना थोडस गरजेचं आहे कारण यावेळेस उपोषण त्यांना कठीण जात आहे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे पण ते शुगर लेवल सातत्यानं कमी व्हायला लागते आणि युरिन पण पण कमी आहे नॉर्मलीपेक्षा फार कमी आहे आणि त्यांनापणा डिहायड्रेशन मुळे जाणवत आहे त्यांना अन्न आणि पाण्याची गरज आहे आय वी फ्लूडची गरज आहे परंतु ते मागण्या मान्य होत नाही तो पण काहीच उपचार घेण्यास तयार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे काही काळजी घ्या काळजी त्यांनी आता आय वी वगैरे वारे किंवा वर फ्लू घ्यायला पाहिजे परंतु ते कुठल्याही प्रकारचं हे घेण्यास नकार देत आहेत त्यांना ते शहरात डिहायड्रेशन वाढवून किडण्यावरती परिणाम होऊ शकतो हृदयावरती परिणाम होऊ शकतो आणि मेंदवर पण परिणाम होऊ शकतो डिहायड्रेशन दे वाढू शकतं आणि तफेत सिरियस होऊ शकते जर समजा वेळी जर उपचार नाही घेतले किंवा वेळीच अन्न पाणी जर नाही घेतलं तर ते तपेत अजून खालावण्याची शक्यता आहे डॉक्टर अनिल वाघणार